नागपूरच्या येस बँकेमध्ये मराठी ग्राहक इंद्रजित मुळे यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक आंदोलन छेडले. मुळे यांनी कर्जावर घेतलेला जेसीबी बँकेने कोणतीही नोटीस न देता थेट लिलावात विकल्याचा आरोप आहे. यावर मनसेने संतप्त प्रतिक्रिया देत आज माउंट रोडवरील येस बँकेच्या शाखेत धडक दिली. या आंदोलनाचं नेतृत्व शहराध्यक्ष चंदू लाडे यांनी केलं. जवळपास पन्नास कार्यकर्त्यांनी बँकेतील अनागोंदी कारभाराला विरोध केला. संतप्त मनसे कार्यकर्त्यांनी पोलिसांसमोरच एका कनिष्ठ बँक अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावत संताप व्यक्त केला. त्यामुळे बँकेत तणावाचं वातावरण निर्माण झालं. महत्वाचं म्हणजे बँकेत आधीच मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता, तरीही मनसे सैनिकांनी कारवाई केली. यापूर्वीही युनियन बँकेतील मराठी एफ आय आर नाकारल्याप्रकरणी मनसेने आक्रमक भूमिका घेतली होती. आता येस बँकेतील मनसेच्या या थेट कृतीमुळे बँकिंग व्यवहारातील पारदर्शकता, ग्राहक हक्क आणि मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे.
आंदोलन हे या बँक येस बँकेकडून ग्राहक इंद्रजित मुळे यांनी जे सी बी फायनान्स करून घेतली होती. इंद्रजित मुळे यांचे तीन ई एम आय थकीत झाले होते. एक साथ तीन ई एम आय थकीत नव्हत्या, त्या दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस अशा एक एक थकीत झाल्या होत्या. या तेवीस तारखेला, जूनच्या तेवीस तारखेला यांची जे सी बी गाडी जप्त केली बँकेने. त्याच्या दुसऱ्या दिवशी इंद्रजित मुळे इथे येऊन बँकेला बोलले की मी पैसे भरायला तयार आहे, माझी गाडी मला परत द्या. बँकेने दुसऱ्याच दिवशी, जप्त केल्याच्या दुसऱ्याच दिवशी तुझी गाडी निलाम केली, तुझी गाडी विकली, तुझे तुला जे करायचं आहे करून घे, असा ओरमट शब्दात त्याला हाकलून लावलं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर आम्ही सतत पाठपुरावा करत आलो. याच्यामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाची मदत घेतली, पण ही मगरूर बँकेचे अधिकारी आणि ही मगरूर बँक कोणताही ग्राहकाला न्याय द्यायला तयार नव्हती. त्याच्यामुळे आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. बघा, त्यांचं घुमजाव चालू आहे, पळवाटा काढणं चालू आहे, ह्या डिपार्टमेंटकडे, त्या डिपार्टमेंटकडे, त्या डिपार्टमेंटकडे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनाही माहीत आहे की हे एक नेक्सस आहे. इंद्रजित मुळेसारखे आज एक बहुतांश कस्टमर आहे ज्यांच्यासोबत असा घात झालेला आहे, पण परिस्थिती गरीब असल्यामुळे ते यांच्यासोबत लढू शकले नाही. त्यांना कोणी त्यांचा पाठीराखा भेटला नसेल, त्याच्यामुळे ते लोक त्या ह्या लोकांचं जे नेक्सस होतं ते सक्सेस झालं. यांनी जो काम करत आले ते सक्सेस झाले. पण इंद्रजित मुळे हा एक ग्राहक आमच्याकडे आला, त्याच्यानंतर आम्हाला असं माहीत झालं की येस बँक हा स्कॅम चालवत आहे. इथले अधिकारी आणि काही दलाल लोक मिळून अशा गरीब लोकांच्या जे सी बी उचलतात आणि परस्पर विकून देतात आणि कोणतेही आर बी आयचे रूल्स नियम फॉलो करत नाही. त्याच्यामुळे या लोकांनी आधी कायदा तोडलेला आहे. त्याच्यानंतर जर हे मगरूर बँक कायदा तोडत असेल तर मग आम्हाला आम्ही आमचे हात मोकळे आहेत.